मौजा खैरी, तालुका अचलपूर येथील पारधी बेडात राहणारा जानराव उर्फ ज्ञान्या भोसले वय पस्तीस हा आपल्या पत्नी सौ सबाना जानराव भोसले वय बत्तीस यांच्या चारित्र्यावर नेहमी संशय घेत असे. त्याच्या संशयामुळे दोघांमध्ये सतत भांडणे आणि झगडे होत होते. आरोपी पतीने पत्नीला बेहोश होईपर्यंत मारहाण केली, तर घरातील इतरांनी हस्तक्षेप केल्यास त्यांच्यावरही शिवीगळ करून मारहाण करण्याचा प्रयत्न केला. पतीच्या हिणगावळ्या स्वभावामुळे घरातील इतर सदस्य भांडण सोडवण्यास दूर राहत होते. आरोपीने आपल्या सासू सासऱ्यांनाही मारहाण करून घराबाहेर काढले आणि त्यांना भीक मागण्यास बाध्य केले. दिनांक तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे दहा ते बारा वाजण्याच्या दरम्यान आरोपीने पत्नीसोबत भांडण करत तिला बांबूच्या काठीने चेहरा, छाती, पाठीवर, मांडी व पोटरीवर मारहाण करून जखमी केले आणि तिचा खून केला. दोघांना दोन लहान मुले आहेत. घटनास्थळी फॉरेन्सिक टीम आणि फिंगरप्रिंट तज्ज्ञांना बोलवून आरोपीविरुद्ध सबळ पुरावे गोळा करण्यात आले. खून केल्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी फरारीच्या तयारीत असलेल्या आरोपीला शिताफीने पोलीस पाटील सौ धनश्री दीपक काळे यांच्या मदतीने आसेगाव पोलिसांनी ताब्यात घेतले. आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. सदर कारवाई श्री विशाल आनंद भापोसे पोलीस अधीक्षक, श्री पंकज कुमावत भापोसे अपर पोलीस अधीक्षक, श्री अनिल पवार उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरज तेलगोटे ठाणेदार पोस्टे आसेगाव पूर्णा, पो उपनी सुरज सुसतकर, पोहवा इझार गणी, नागराज स्वामी, पंकज गावंडे, शोएब देशमुख, संभाजी टिपरे, राहुल चारथळ यांनी केली आहे.